उंटना जीव तरी येता तुम्ही ना, उंटावर नको बसतास, उंटाला बसाडी पाहिजे तुम्ही. तर मंडळी, आपण डायरेक्ट आता बॉल भेटेल आपल्याला आणि पुरा आपण जिरवी जिरवी खेळी राही ना. हव तिथल बीचवरला स्वामीनारायण टेम्पल आणि हव तेना आजूबाजूना परिसर. तर तेव्हा एवढा सुद्धा करेल नाही त्यांनी किल्ला, पण आता नाविलाज हे की नाही?
का हो नाही, मागे तुंग्या बनाडा.
काही का हो नाही, मागे तुंगी ना हो आपला दाजी, तर त्यांनी मागे तुंग्या का होत नाही, पण बनाडा एक नंबर बनाडेल. दोन्ही भावशी मेहनत बिसाराशी. आणि या ते काय फुल कव ना ते झाला ना, 15-20 मिनिटं होई ग्यात तव ना त्या किल्ला बनाडाने मागला गेलो होतात. आणि आता दुसरी शेंडी चालू हो. तर अशी गोष्ट हो मंडळी, तुम्ही देखा.
ए, आता काढ रे. तर मंडळी, आपण देखू शकता, आमना दाजी पुरा जिरावाला लटकना आट. दो तंगला एक दाजी बी पुरा जिराई राहना. या देखील या तुम्ही पुरा जिरावाला लटकना ते आता. तो देख ना काय जिराई राहना आमना दाजी. देखू शकतास तुम्ही समुद्राना नजारा कशा भारी दिशी रायना, एकच नंबर व्ह्यू दिशी रायना आट. या देख या काय.
मला चारी जण चाला चाली चाली येवाना आणि तो रील शूट करानी व आणि अट चौथा पुकार पाचवा कोणीच नाही व. तेनामुळे आमने आता जुगाड कराय ना, मोबाईल ठेव देवस आम्ही आणि परत बॅक साईडला जाऊस पळी पळी आणि तंग आरामशीर चाली येणार वज. जर चॅनलवर नवीन व्हास आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करेल नाही तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब कर द्या प्लीज. तुम्ही देखतास व्हिडिओ पण करतास नाही, चॅनलला सबस्क्राईब करा ला ला. आणि मंडळी, ठरण्यापेक्षा ना बरीच गर्दी हो, तुम्ही देखू शकतास. आणि शाळे पोऱ्या वेलत मास्तर अशी ते चालण्यापेक्षा ना गाळा देखाला लिहून ना आटेल समुद्र पैसाची कोटी गर्दी दे. आणि तुम्हाला फोटो काढा नाही आहेत. मस्त प्रपोज कर राय ना, कपल फोटोशूट. आणि हंग उंटावर बशी रायनात बिसारा, उंटना जीव तरी येता तुम्ही ना, उंटावर नको बसतास, उंटाला बसाडी पाहिजे तुम्ही. तर जो तो जेने तेने मूडमध्ये शिराय ना, आम्ही मस्तपैकी जशा पहिला आम्ही व्हिजिटला येलो जा आणि यंग पुरेपूर फायदा ली रायनात. आणि हो दाजी निस्ता मी एक शब्द बोलणार नाही आतापर्यंत, अशा वाटे रायना का येला बा एकच शब्द पडता. तर मंडळी, आपण डायरेक्ट आता बॉल भेटेल आपल्याला आणि पुरा आपण जिरवी जिरवी खेळी रायना, तुम्ही देखू शकता.
हात वर करा ना छंदे. आणि फायनली मंडळी चाली चाली चालीसने आपण डायरेक्ट इलागा स्वामीनारायण मंदिरनी जवळ हो तेना स्ट्रक्चर व. आणि त्यानंतर अठा आपण गेटमध्ये आता प्रवेश करायना आणि अप्रतिम अशा नजारा व या ठिकाणी. ज्या आपण मूवीज साम देख ना त्याप्रमाणे अठा सीन एक नंबर अशा क्लीन वातावरण आणि नाईटना डेकोरेशन बी एक नंबर, कारण की लाइटिंग वगैरे ना जबरदस्त लाइटिंग अठ लायलं. आणि या गंगूताई आम्ही ज्यावेळेस फर्स्ट टाइम म्हणलं त्यावेळेस एकदम छोट्या छोट्या होत्यात, येवालो होत्यात आणि आता देखा किती वाढी गयात. आणि हव पटांगण आणि हव कंपाऊंड त्यांनी त्या साईडला समुद्र व. आणि देखा मंडळी, हव तिथल बीचवरला स्वामीनारायण टेम्पल आणि हव तेना आजूबाजूना परिसर एक नंबर. तर मंडळी, तिथल मंदिर रजत जयंती महोत्सव 1999 ते 2024 मध्ये 25 वर्षे पूर्ण व्हायला. व्ह्यूज मंडळी आणि मंदिरना स्ट्रक्चर देखशात तुम्ही, अप्रतिम अशा कलाकारी करेल स्ट्रक्चर. आणि बॅक साईडना जो व्ह्यूज तो बी अप्रतिम अशा व्ह्यूज. आणि आपला दाजी काही दादूस आराम करायनात मस्तपैकी काय, कारण की मंडळी ना चाली चाली ना बेकार जाम होय जायला होतं. जवळपास आम्ही ना 1.5 ते 2 किलोमीटर चालीत पुन्हा बीचवरीच आणि पुरा पाय जाम आहे गया. थोडासा आपण रिलॅक्स होऊ आणि मग मोरला प्रवासला आपण सुरुवात करू. तर अप्रतिम अशा नजारा व आपला दाजी स्ट्रक्चर कशावर ती बारीकी सारीकी करीशन देखी राही ना तो की.
अठ ना सर्व खावा पिवाना एक नंबर, कोल्ड्रिंक्स. आणि आपल्याला काहीच खावा नाही होता. आपण डायरेक्ट आता दर्शन करीशनी फिरी बिरीशनी निघेलो होता. आणि लागत एवढी मोठी बिल्डिंग बनी राहिनी, जवळपास होईत जायला काम. या ठिकाणी पार्किंग आहे जवळपास. हे देखील. आणि आपण आता मंदिर पण निघेलो होतो आणि आपल्याला रिक्षामध्ये जाणं होता. तर आपण इला गेलो होता वलसाडना रेल्वे स्टेशनला. स्कॅनर आणि आपण आता उतरणार. तर आपण रेल्वे स्टेशनवर रिटर्न होणार, कारण की 7:30-8 वाजता रेल्वे व, त्यामुळे मग टाईम होईल. आणि आता आपण बस स्टँडला उयेल होतो वलसाडनी. थोडाफार गरमागरम चहा पिलेचा. तर मंडळी, संध्याकाळना पिरियडमा ट्रॅफिक बरीच व्हायचा आणि आपला दादूसला उतार दिलं, कारण मामा खडा होता, त्यामुळे मग आडवा जाता बसेल. This is a new idea. <laughs> अशी आयडिया ये का कोणाला, हा? लफानी जिंदगी भेटेल. तर आपण ना मस्तपैकी रिक्षामध्ये येलो होता आणि पारडीपर्यंत. आणि आता पारडी आपल्याला परत रिक्षामध्ये जाणं पडेल गाईज. जाऊ दे मग. लवकर नाही तर मग जास्त नाही, चिंदळा शिंदळी आम्हाला नाही परवडत. काय रे, जास्त लोड होता आम्हाला नाही परवडणार. ए शबराज लोड होते ना मग. पण चालेल मंडळी, आम्ही आता जाऊ बागा बागा. आणि जमतेम करीशनी मंडळी परत आपण इला गेलो होता रिक्षामधून आव. आणि पुरा टाइमपास होई जायला आपल्याला येता करता तरी कव नाही निघला आपण, हे की नाही? नाईट व्ह्यूज एक नंबर आहे मंडळी. चालेल मग आता आम्ही जाजा रूमला. तर आता रात बुडी गय तवा पिऊन नाव म्हणजे अजून अंधाराज. आणि मंडळी जमतेम करी आणाय ना, हा, मस्तपैकी आता हातपाय धुवाना, फ्रेश व्हाना, पडाना. तर अशी गोष्ट व <laughs> काय सांगशाल. तर मंडळी चालेल मग, हो होता आजना व्हिडिओ मंडळी. कशा काय वाटणं, आवडना होता लाईक कर देजा, कमेंट्स कर जा आणि आपण जर चॅनलवर नवीन व्हास ना तर चॅनलला सबस्क्राईब कर लेजा. भेटू मग अशाच एक नवीन व्हिडिओ मग, तोपर्यंत काळजी ल्या, टेक केअर, बाय बाय.